एका सुंदर उन्हाळ्याच्या जंगलात एक ससा राहत होता. त्याला त्याच्या धावण्याचा खूप गर्व होता. तो उड्या मारत किती वेगाने धावू शकतो हे दाखवत असे. एके दिवशी त्याने एका कासवाला हळूहळू चालताना पाहिले. "अरे कासवा, तू किती हळू आहेस," असे म्हणून ससा हसला. कासव नम्र होता आणि त्याला सशाच्या चिथावणीची पर्वा नव्हती. त्याला माहीत होते की तो वेगवान नाही, पण तो स्थिर होता. ससा बडाई मारत राहिला, "मी तुझ्याभोवती चक्कर मारू शकतो, कासवा. मी संपूर्ण जंगलातला सर्वात वेगवान प्राणी आहे." सशाच्या बडाईला कंटाळून कासवाने त्याला आव्हान देण्याचा निर्णय घेतला. "ससा," तो म्हणाला, "मी तुला शर्यतीसाठी आव्हान देतो." ससा आश्चर्यचकित झाला. शर्यत? कासवासोबत? तो आणखी जोरात हसायला लागला. ही त्याची सर्वात सोपी शर्यत असेल जी तो जिंकेल. "तू खरंच बोलतोयस?" ससा अजूनही हसत विचारले. कासव शांत आणि गंभीर आवाजात म्हणाला, "हो ससा, जंगलाच्या पलीकडे असलेल्या मोठ्या वडाच्या झाडापर्यंत शर्यत लावूया." आत्मविश्वासाने भरलेला ससा मान्य झाला. जंगलातील सर्व प्राणी ही रोमांचक घटना पाहण्यासाठी जमले. त्यांना कुतूहल होते की कोण जिंकेल. कोल्हा, जो त्याच्या निष्पक्षतेसाठी ओळखला जात होता, तो पंच होण्यास सहमत झाला. तो ससा आणि कासवाच्या मध्ये उभा राहिला. "तयार?" तो ओरडला. "स्थिर, जा!" ससा विजाप्रमाणे निघाला. तो लगेच दृष्टीआड झाला, कासवाला खूप मागे टाकून. इतर प्राणी सशाच्या वेगाने थक्क होऊन टाळ्या वाजवत होते. कासव नेहमीप्रमाणे हळू आणि स्थिर होता. त्याने सशाची काळजी केली नाही. तो अंतिम रेषेच्या दिशेने हळूहळू पाऊल टाकत राहिला. ससा तो किती पुढे आहे पाहून झोपायचे ठरवले. "माझ्याकडे भरपूर वेळ आहे," त्याने विचार केला. "ते कासव कधीही माझ्याशी येऊन पोहोचणार नाही." तो एका सावलीच्या झाडाखाली झोपला आणि लगेच झोपी गेला. दरम्यान कासव चालत राहिला. तो कधीही थांबला नाही, कधीही हार मानली नाही. तो हळू चालला पण स्थिर राहिला आणि शेवटी तो मोठ्या वडाच्या झाडापर्यंत पोहोचला. प्राण्यांनी कासवासाठी जय जयकार केला. त्यांना विश्वास बसत नव्हता की तो जिंकला होता. तेवढ्यात ससा जागा झाला. त्याने जांभई दिली, ताणले आणि आजूबाजूला पाहिले. त्याला आश्चर्याचा धक्का बसला. त्याने कासवाला आधीच अंतिम रेषेवर पाहिले, टाळ्या वाजवणाऱ्या प्राण्यांनी वेढलेले. ससा हरला होता. त्या दिवशी त्याने एक मौल्यवान धडा शिकला. नम्र असणे आणि कोणाच्याही कमी लेखू नये हे महत्वाचे आहे, मग ते कितीही हळू असले तरीही. त्या दिवसापासून तो पुन्हा कधीही बडाई मारला नाही. त्याने शिकले की हळू आणि स्थिर शर्यत जिंकते.